मौनी अमावस्येनिमित्त नाशिकच्या रामकुंडावरही मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच रामकुंडावर स्नानासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. प्रयागराजला जाऊ न शकणाऱ्या भाविकांनी नाशिकच्या रामकुंडावरती गर्दी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे मौनी अमावस्येनिमित्त नाशिकच्या रामकुंडावर देखील भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. तर पहाटेपासूनच रामकुंडावर स्नानासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. त्यामुळे प्रयागराजला न जाऊ शकणाऱ्या या भाविकांनी नाशिकच्या रामकुंड परिसरात गंगा स्नान करण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे नाशिकच्या रामकुंडावर आज भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, आज मौनी अमावस्येनिमित्त रामकुंडावर भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक माहिती?
आज नाशिकच्या रामकुंडमध्ये सुद्धा जे भाविक जे आहेत ते गोदा स्नानासाठी गर्दी केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मौनी जे अमावस्येच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण देशभरातून भाविक जे आहेत ते गोदा स्नानासाठी नाशिकमध्ये दाखल झाल्याची परिस्थिती आहे. खरं तर मौनी अमावस्येच्या दिवशी जी त्रिवेणी संगमावरती या स्नानासाठी विशेष महत्व आहे आणि नाशिकमध्ये जर आपण बघितलं या रामकुंड परिसराला ऐतिहासिक महत्व आहे. इथे गोदावरी, अरुणा, वरुणा या तीन नद्यांचा संगम आहे आणि त्याचमुळे आज मौनी अमावस्येच्या निमित्ताने आजच्या गोदा स्नानाला विशेष महत्व असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामुळेच नाशिकच नव्हे तर संपूर्ण देशभरातून भाविक आज गोदा स्नानासाठी इथे गर्दी केलेली आहे. प्रयागराजमध्ये सुद्धा कुंभमेळा चालू आहे आणि याच कुंभमेळ्याचा दुसरा शाही स्नान आज पार पडतोय आणि त्याही अनुषंगाने ज्या लोकांना प्रयागराजला जाता आलं नाही असे लोक इथे गर्दी केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आजच्या दिवसाचं नेमकं काय महत्व आहे हे आपण माहिती घेऊयात. माझ्यासोबत इथले गुरुजी आहेत. आजच्या एकूणच गोदा स्नानाला काय महत्व आहे गुरुजी?
मौनी अमावस्या हा मोठा महापर्व काळ आहे आणि त्या निमित्ताने आपल्याला माहिती आहे की प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगमावर अमृत स्नान होत आहे. कुंभमेळ्याचं महाकुंभमेळा त्या ठिकाणी भरलेला आहे. परंतु ज्या लोकांना तिकडे जाता येत नाही त्यांच्यासाठी देखील आपल्या नाशिकमध्ये जी पंचवटी आहे त्या पंचवटीमध्ये भगवती गंगा गोदावरी पतित पावनी या ठिकाणी दक्षिण वाहिनी झालेली आहे. इतकं अनन्य साधारण महत्व आहे. त्या गंगा जी आहे भागीरथी, तिच्या आधीही वृद्ध गोदावरी आपल्या नाशिकची आहे. तर ही अत्यंत श्रेष्ठ आणि अत्यंत प्राचीन अशी नदी आहे आणि या रामकुंडामध्ये अरुणा, वरुणा आणि गोदावरी असा संगम असल्याने ज्या लोकांना त्रिवेणी स्नान करण्यासाठी प्रयागराजला जाता येत नाही त्यांनी इथे स्नान केल्याने देखील तितकं स्नानाचं महत्व आपल्या पंचवटी आणि नाशिकचं आहे. त्यामुळे आज मौनी अमावस्या हा महापर्वकाल आणि अमृतकुंभ स्थान असल्या कारणाने आजूबाजूच्या सगळ्या प्रांतातून देखील अनेक लोकांनी स्नानासाठी आपल्या नाशिकमध्ये गर्दी केलेली आहे. तेव्हा सर्वांनी अशा अमृत स्नानाचं नाशिकमध्ये देखील पवित्र पुराण प्रसिद्ध स्थान असल्यामुळे त्याचं अत्यंत श्रेष्ठ महत्व आहे.
तर अशा पद्धतीचं या गोदा स्नानाला महत्व आहे आणि त्यामुळे भाविक जे आहेत ते आज पहाटेपासूनच इथे स्नानासाठी गर्दी केल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
नक्कीच किरण, त्यामुळे मौनी अमावस्येनिमित्त आज एकंदरीतच भाविकांनी रामकुंडावरती गंगा स्नान करण्यासाठी आज मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.